क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन वरून धावलेली गाडी भोंगा पॅन्स क्लब कल्लोण या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर सी गाडी उजुला उजूला सुमित पवार अरपळ आरपोळेकरांचा या ठिकाणी आदत मुन्ना पाहला आणि जुला या ठिकाणी सुमित राहुल या ठिकाणी सुंदर सी गाडी पाहिली मुन्ना आणि पक्षाची गाडी त्या आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले सिद्धेश्वर क्रोलीकरांच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सात नंबरचे मानकरी क्रमांक आठ वरून गाडी अमन पलवान कटापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली डाविला पाहिला प्रवीण मिस्तर एबळेस पप्पू सेट रायगाव यांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्याच्या जोडला प्राची परे भंडारी अमर पर पलवान कटापूर यांचा या ठिकाणी पिल्या पाहिला सुंदर अशी गाडी पाहिली शंभू आणि पिल्याची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या डवर्ण त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले ज्या चौथ्या सेमी मध्ये या ठिकाणी ताज क्रमांक चार वरून दावली गाडी सूरज काकडे अजापूर अक्षयभाव केडकर नरेगाव कोरुडा सागर करंडावर शिवतर आणि आई तुझाभारी प्रसन्न आधुनिक योगेश कदम पिंपरी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे हे दोन गाड्या पाहिजे या ठिकाणी चौथा सेमी मध्ये सामना झाला होता कुमारी अधिका योगेश कदम पिंपरी सूरज भाया काटे यांचा चित्रांत त्यांच्या जोडला बेलदार वाडीकरांचा सर्किट पळाला होता आणि सामन्यातली दुसरी गाडी सूरज बाया काकडे आज आजरापूर अक्षयभा वेळकर नरेगाव यांचा गरुडा आणि हरणे आणि सर्जाची गाडी या दोन गाड्यात या ठिकाणी सामना झाला होता धोका संगणम झालं आणि सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि सर्किटची गाडी आज क्रमांक पाच वरून दावली गाडी काळ प्रसन्न कुमारी मानसी कुमार तेजस योगेश भंडारे गुळसडी करमाळ आदत किंग जॉन्ट्या पब्लिक किंग राणा या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिली काय भरणात प्रसन्न कुमारी मानसी कुमार तेजस योगेश भंडारे गुलसंटी करमाला यांचा कर या ठिकाणी जॉन्टे आणि पब्लिक किंग राणा पाहला सुंदर गाडी पाहिली जॉन्टे आणि राणाची गाडी पाच क्रमांक सात वरून धावली गाडी ज्योतिर्ग प्रसन्न कुमारी आराध्या अमित पवार पवारवाडी श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडी चाच चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्ग प्रसन्न कुमारी आराध्या अमित पवार पवार पुसेगाव मामाबाजी गोलबंदी यांचा या ठिकाणी घरचा साज पाहला डावीला नंदी आणि उजवीला सर्जा सुंदर अशी गाडी पाहिली नंदी आणि सर्जाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले तीन नंबरचे मानकरी ताज क्रमांक दोन वरून दहावी गाडी गणेश देशमुख सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला आणि काका का, का कुलकर्णी एस के वाणीवाडी मोन्या ग्रुप चिंचणेर आणि प्रचंडावर चिंचणेर यांचा या ठिकाणी घना भाव पाहिला आणि त्याच्या जुना राविला पाहिला जय सेठ बघत युवा मुंबई कल्पेश सेठ पाटील रंजय सेठ पाटील सायना सेठ पाटील आणि वादळ ग्रुप सिद्धेशेर कुरोळी यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि घना भावची गाडी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या सिद्धेश्वर कुरोळीकरांच्या भव्य देव मैदानमधील दोन गाड्यामध्ये अट्ट्या आणि तच्च लढत झाली त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी तास क्रमांक सहा वरून गाडी बैरनाथ प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न वेद पवार माळवाडी लाटे बारामती या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर सिगारी पाले उजिरा पाला सागर से सिर जातेगाव कमले सेड गुंजावडे फौजी झिरपवाडी यांचा या ठिकाणी आदत किंग सुंदर पाला आणि त्यांच्या जुला डावीला पाला आई तुंग आहे माता प्रसन्न दक्ष गोपनाथ तुंगे कुमार आराध्या ईशा दत्तात्रेय मोहिते बारामती यांचा या ठिकाणी गोविंदा पाला मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख

बल मराठी केसरी इंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर ही रक्तना पाटील कंदूर याचा यांचा या ठिकाणी राजा